ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. जयलक्ष्मी कंपनीच्या दूषित पाण्यामुळे फळबाग नष्ट, शेतकऱ्यांची नुकसान भरपाई न मिळाल्यास आत्मदहनाचा इशारा. पैठण तालुक्यातील फारोळा येथील गट नंबर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी यामध्ये Jayalakshmi special steel casting and alloy company असून या कंपनीच्या वेस्टेज केमिकलयुक्त राखेमुळे आणि केमिकलयुक्त पाणी गट नंबर त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीमध्ये सोडले जाते. याच गटामध्ये शेतकरी शिवाजी शंकरराव धरपळे यांची दोन हेक्टर शेती असून या शेतजमिनी मोसंबीत फळबागाच्या आहे. यामध्ये सतरा वर्षाची तीनशे सव्वीस झाडे असून त्यापैकी दोनशे झाडे केमिकलयुक्त दूषित पाणी आणि वितळलेले लोखंडी राखेमुळे शेतातील फळबाग सुकून गेल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शेतकरी शिवाजी शंकरराव धरपळे यांच्याशी आमचे प्रतिनिधी प्रतिक्रिया घेतली असता त्यांचं म्हणणं आहे की आठ ते दहा वर्षांपासून दूषित पाणी माझ्या शेताकडे सोडले होते. आता मात्र त्यांनी स्वतःची जमीन घेऊन दूषित पाणी आता दुसऱ्यांकडे सोडलेले असून मी अनेक वेळा उपप्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, जिल्हा कृषी अधिकारी, तहसीलदार पैठण यांच्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे. प्रदूषण विभाग आणि तालुका कृषी अधिकारी यांनी पंचनामा करून जयलक्ष्मी कंपनीच्या दूषित पाण्यामुळे आणि वेस्टेज राखेमुळेच शेतीचं नुकसान होत असल्याचं पंचनामात लेखी स्वरूपात स्पष्ट केलं आहे. माझे मोसंबी फळबागाचे अतोनात नुकसान झाले असून केमिकलयुक्त दूषित पाण्यामुळे माझ्या उदरनिर्वाहाचं साधन शेती हे नष्ट होत असून जयलक्ष्मी कंपनीच्या वाढीव प्लांटच्या परवानगी ही रद्द करण्यात यावी, नसता उपप्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, छत्रपती संभाजीनगर येथे आत्मदहन करण्याचा लेखी अर्ज दिला आहे.
ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपल्यासमोर अलीम शेख. आपण आलेलो आहे अ, जयलक्ष्मी कंपनी अ, फारोळा येथील. अ, त्या ठिकाणी त्या कंपनीचं दूषित पाणीमुळं शेतकऱ्यांचं मोसंबीचा बाग हा अ, वाळत असलेला दिसत आहे आपल्याला. त्याचं शेतकऱ्यांनी जगावं का मरावं अशी परिस्थिती झालेली आहे. त्या ठिकाणी आपल्यासमोर बंड शिवाजी धरपळे, तर त्यांच्याशी जाणून घेऊया.
शिवाजी
त्यांचं हा शेत आहे, मोसंबीचा बाग आहे त्या ठिकाणी. आणि ह्या साईडला बघू शकता आपण, ती जयलक्ष्मी कास्टिंग कंपनी आहे. त्या ठिकाणी त्या कंपनीचं जे आउटलेटचं पाणी असतो, जो कंपनी दु कंपनीचं पाणी जो अ, का मालामुळं ते दूषित झालेला असतो, तो पाणी आउटलेट पद्धतीने बाहेर सोडला जातो. तो पाणी आता यांच्या शेताकडे सोडण्यात आलं होतं. मात्र आता बघू शकता तुम्ही, हे मोसंबीचं बाग बघा, त्या ठिकाणी अ, कुठंतरी आपल्याला वाळत वाळत दिसत आहे. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी सोडलेलं आहे, मुरत मुरत त्या पाणीमुळं हा बाग आता अ, अ, सु- सुकत चाललेला आहे. त्या ठिकाणी आपल्यासमोर शिवाजी धरपळे आपल्या सोबत आहेत.
राखी राखीच
त्या ठिकाणी अ?
तर आपण बघू शकता या ठिकाणी एक राख आहे, त्या ठिकाणी त्या राखेमुळं झाडाची वाढ होऊ शकत नाही असं सिद्ध झालेलं आहे त्या ठिकाणी. आणि बघू शकता की प्रत्येक पाल्यावरती धूळ जी आहे, जे लिक्विड कॅल्शियम असतं त्या ठिकाणी, ते त्यांना ती राख बनत असते. लोखंडाचं ते पाणी करून ती राख बाहेर निघत असते चाळणी करून. बघू शकता की ती पाल्यावर जमून ते फळांचा पण नाश होण्याची शक्यता आहे. साहेब, काय सांगाल, आज तुमच्या शेताची अशी परिस्थिती झालेली आहे, पूर्ण पिकाचा नाश होऊ लागला, काय सांगाल?
मी मी शिवाजी शंकरराव धरपळे, राहणार फारोळा. माझ्या शेतात आत्तापर्यंत ह्या जयलक्ष्मी कंपनीचं पाणी खा त्या याच्या साह्याने ते रात्री सोडून किंवा असं गुपचूप सोडून ते शेताचं पूर्ण नाश झालेलं आहे. आता त्यांनी ते पाणी समजा इथून दुसरीकडं शिफ्ट केलं आहे, पण माझं जे झालेलं नुकसान आहे आणि त्या राखीमुळं जे मोसंबीचं भाव नुकसान होतं आहे ते एवढं अतोनात आहे का त्याच्यातून माझं उदरनिर्वाह तर चालायचं राहिलंच, पण मला त्याचं त्या झाडाला वाचवायचं कसं ते सुद्धा माझ्याकडून हो होत नाही आहे. कारण मला माझं आज आजची जी कंडिशन अशी आहे की मला म्हणजे आत्महत्या करण्याची वेळ आलेली, कारण माझा परिवार कसा चालणार आणि त्या झाडाची अवस्था अशी झालेली आहे का त्याच्यापासून मला कोणतंही उत्पन्न भेटणार नाही. मी वारंवार पोल्युशन विभाग, कृषी विभाग, तहसील, ज कलेक्टर, विभागीय आयुक्त या सगळ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. मी मुंबईपर्यंत पत्रव्यवहार केला, पण माझ्या कोणत्याही पत्रव्यवहाराला नीट असं मला पर्यायी हे भेटलं नाही, म समाधानकारक उत्तर भेटलं नाही. ते फक्त वारंवार एवढंच सांगते की आम्ही त्यांचं ते पाणी बंद करू, त्यांना राख उचलायला लावू, हे याच्यावर दुसरं काहीच नाही. माझं नुकसानीचं मला कोणत्याही प्रकारचं मला समाधान त्या प्रशासनाच्या लोकांनी केलेलं नाही. आणि आज आज रोजी राख एवढी पडलेली आहे की त्या राख राखीमुळं माझ्या शेताचे पा तुम्ही इथं येऊन जर बघितलं इथं येऊन जर बघितलं तर पानावर पानावर अक्षरशः अशी राख, ही राख ही राख आहे ना एवढी एवढी साचलेली, त्या पानाला कशा पद्धतीनं अन्नद्रव्य घेता येईल.
आणून दाखवले.
त्यामुळे मा माझं असं म्हणणं आहे की बघ प्रशासनाने माझं माझ्या ह्या ह्या कंपनीचं जे परवाने असतील ते परवाने रद्द करावे आणि मला न्याय द्यावा.
असं तुम्हाला वाटत नाही का शेतकऱ्यांना वारंवार आत्महत्या करण्याची वेळ येत येत असते, मात्र आज तुमच्यावर हीच पाळी आलेली आहे, का सांगाल?
मी आतापर्यंत समजा भरपूर ठिकाणी बघितलं की लोकांनी, मी प्रशासनासोबत एवढ्या कमीत कमी दहा वर्षापासून हे पत्रव्यवहार करतोय, माझ्याकडं सगळं पुरावे सगळं सगळं काही आहे, पण प्रशासन त्या गोष्टीला नजरअंदाज करून मला कोणत्याही प्रकारचं हे समाधानकारक हे देत नाही.
शिवाजी धरपळे हे होते. अ, तर कृषी विभाग, पोल्युशन विभाग यांना त्यांनी अ, वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धाही त्यांना न्याय मिळालेला नाही आहे. तुमची बघ तुम्ही बघितलं आहे की त्या ठिकाणी त्यांचे फळांचं दूषित पाण्यामुळं नाश झालेला आहे, ते काही कामाचे राहिलेलं नाही आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्यांच्या पाल्यावर सुद्धा दु- जी राख आहे ते कंपनीची, ते का राख ते त्या ठिकाणी जमत असले आलेली आहे आणि त्या ठिकाणी दूषित पाण्यामुळं ते फळांचं पण नाश झालेलं आहे, झाडांचं पण. तरी शकता पोल्युशन विभागानं मात्र यांच्याकडे लक्ष देण्याची खूप गरज आहे. असंच बघत राहा ऐतिहासिक न्यूज. बिडकी.